बघा, एका वर्तुळाची त्रिज्या 8% कमी केली तर क्षेत्रफळ किती टक्क्यांनी कमी होईल? प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र आहे लेकरांनो, जसं की 2 गुणिला आर वजा कंसामध्ये आरचा वर्ग छेदस्थानी 100. हे आर म्हणजे रेडियस, अर्थात प्रश्नामध्ये त्रिज्येसंबंधीचं आलेलं वर्णन काय आहे? प्रश्नामध्ये आर आहे, आर संबंधीचं वर्णन, त्रिज्या 8% कमी केली, क्षेत्रफळ किती कमी होईल असा प्रश्न. म्हणून हे जे आर आर दिसतात या ठिकाणी 8 ही योजना आणि उत्तराप्रत पावलं, म्हणजे 2 गुणिला 8 वजा चिन्ह, इथं 8चा वर्ग छेदस्थानी 100, हा गुणाकार 16 इथं वजा 8चा वर्ग 64 छेदस्थानी 100. लेकरांनो 16 हे असेच राहू द्या इथं. आता वजा हा भाग कसा जातो तर 0 पॉईंट हा भाग गेला म्हणजे आता इथं खाली काही मांडायची गरज नाही, लक्ष द्या, म्हणजे 0.64 आणि ही जेव्हा तुम्ही वजाबाकी कराल तेव्हा 15.36% हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर प्राप्त होते. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती फार नाहीशी होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
त्रिज्या वाढवली, कमी केली, क्षेत्रफळ किती वाढेल, कमी होईल, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.